अ, नमस्ते, माझं नाव सचिन बिरलिंगे. अ, मी प्रसाद जडे सर यांच्या टीममधून आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. अ, आज आपण अ, आदमाने परिवारामध्ये आलेलो आहोत आणि आज अ, मॅडम आपल्यामध्ये आहेत. त्यांना काय रिझल्ट आलेला आहे अमृत ज्यूसमुळे, आज आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. अ, नमस्ते मॅडम.
नमस्ते.
अ, तुमचं नाव काय?
मी वर्षा अरविंद आदमाने, राहणार देवाची उरुळी.
ओके. हां.
मला सहा महिन्यापासून युरिक ॲसिडचा त्रास होत होता आणि अंग हातपाय खूप दुखायचे माझे. पेन किलर मला घेतल्याशिवाय झोपच लागायची नाही. पण आता दीड महिन्यापासून मी जे अमृत ज्यूस घेत आहे ना, त्याच्यामुळे मला पन्नास पंचावन्न टक्के फरक पडलेला आहे. तर हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यावं हे असं मला वाटतं.
ओके, बघा अ, मित्रांनो, दीडच महिन्यामध्ये त्यांना पन्नास टक्के फरक पडलेला आहे आणि तुम्ही कोर्स पूर्ण करणार?
पूर्ण करणार.
ओके. अ, याच्या अगोदर अमृत ज्यूस घेण्या अगोदर मॅडमने भरपूर हॉस्पिटलमध्ये गेले, अ, पैसा पण खर्च केला, पण त्यांना कुठूनही रिझल्ट येत नव्हता. पण आपल्या रियांश अमृत ज्यूसमुळे पन्नास टक्के त्यांना फरक पडलेला आहे आणि अजून ते कोर्स पूर्ण करणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हीही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. कोणताही आजार असू द्या, तुमचा एक फोन तुमचं आयुष्य आणि तुमचं जीवन बदलू शकतं. तर मित्रांनो.